नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याची प्रतीक्षा शेतकरी सर्व करत आहेत, त्याचप्रमाणे जे रब्बी पीक विमा आहे शेतकऱ्यांचा, रब्बी 2024चा, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा भरलेला होता व क्लेम केलेला होता, अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे खरीप हंगाम 2024च्या शेतकऱ्यांचे स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे, त्याप्रमाणे रब्बी हंगाम 2024च्या पीक विम्याचीही स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं तुम्ही जर रब्बी हंगाम 2024चा पीक विमा जर भरलेला असाल, क्लेम केला असाल, तर आपलं स्टेटस तुम्ही चेक करून पहा, त्याच्यामध्ये बदल झालेला दिसेल. काही शेतकऱ्यांना ॲप्रुव्हल आले, काही शेतकऱ्यांना रक्कम दाखवत आहे, तर काही शेतकऱ्यांना अवेटेड दाखवत आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा अजूनही स्टेटस बदललेलं नसेल तर त्यांचं शेतकऱ्यांचं पुढील 2 ते 4 दिवसामध्ये स्टेटस बदलले जाणार आहेत. ज्याप्रमाणे खरीप हंगाम 2024चेही स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे, त्याप्रमाणे रब्बी हंगाम 2024चेही स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं आपण या अगोदरही सांगितलं होतं की विमा कंपनीकडे पैशाची पूर्तता झाल्यानंतर राज्य शासनानं जेव्हा निधी वर्ग करतं आणि त्याच्यानंतर पुढच्या ज्या प्रोसेस असतात त्या प्रोसेस सुरू झाल्यानंतर आपले स्टेटस अपडेट व्हायला सुरुवात होत असतं आणि त्याचप्रमाणे अखेर ती सुरुवात झालेली आहे. खरीप हंगाम 2024च्या शेतकऱ्यांचे खूप शेतकऱ्यांचे स्टेटस बदललेले आहेत आणि काही शेतकऱ्यांचे स्टेटस बदललेले नसले तर पुढील 2 ते 4 दिवसामध्ये खरीप हंगाम 2024चा असो, रब्बी हंगाम 2024चा असो, दोन्हीचेही स्टेटस बदलायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा अजूनही स्टेटस बदललेलं नसेल तर त्यांचेही स्टेटस बदलले जातील. या अपडेटमधून आपण रब्बी हंगाम 2024चा ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्या शेतकऱ्यांचेही स्टेटस बदलत असल्याचे आपण या व्हिडिओमधून स्पष्ट करतोय. कारण या अगोदर खरीप हंगाम 2024च्या शेतकऱ्यांचे स्टेटस बदलत असल्याचे व्हिडिओ आपण बनवला होता, परंतु रब्बी हंगाम 2024चे खूप शेतकऱ्यांचे स्टेटस बदललेले नव्हते आणि आता तेही पण बदलायला सुरुवात झाली आहे. आता शेतकरी मित्रांनो, या गोष्टीचे प्रत्येकाला आता काही शेतकऱ्यांच्या कमेंट असतात की आमच्या जिल्ह्याचे अपडेट आले नाही का पीक विम्याची, आमच्या जिल्ह्याचे स्टेटस अजून बदललेले कसं काय नाहीत, कोण आमच्या जिल्ह्याला निधी किती आहे. आपण या अगोदरही व्हिडिओमध्ये स्पष्ट केले की ज्या जिल्ह्याचा जरी अपडेट मोठी नसली किंवा व्हिडिओ आला नसला, निधी किती आहे हे कळत समजत जरी नसलं तरीही ज्या शेतकऱ्याने रब्बी हंगाम 2024 असो व खरीप हंगाम 2024 असो, तुमची जर वैयक्तिक क्लेम असतील ते महत्त्वाचे आहेत. कारण वैयक्तिक क्लेम केलेला असेल तुमचा तर तुमच्या जिल्ह्याचा निधी जाहीर हो अगर न हो, परंतु वैयक्तिक क्लेमचे पैसे राज्य शासनानं आता सर्वच विमा कंपनीला उर्वरित जे जे होते ते सुपूर्द केलेले आहेत. त्यामुळं वैयक्तिक क्लेम जर असेल तर तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडणार आहेत, काय त्याची काळजी करू नका. तुम्ही स्टेटस फक्त चेक करत राहा, तुमच्या स्टेटसमध्ये जर बदल झाला असेल तर तुम्हाला पैसे येऊन जाणार आहेत. विषय कसा असतो, काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी खूप शेतकरी क्लेम करत नाहीत. आणि सुरुवातीला जे नैसर्गिक आपत्तीने झालेलं नुकसान असो, जेव्हा स्टँडिंग क्रॉप असतो, यासाठी खूप शेतकरी क्लेम करतात आणि फक्त तोच पीक विमा त्यांना मिळतो व इतर जे नंतरचा जे काढणी पश्चात असो, इतर जे एक दोन स्टिगर्स असतात त्यासाठी माहीत नसते की कुणाला दुसऱ्यांदाही क्लेम करायचा असतो का नसतो. परंतु खूप शेतकरी हुशार असतात, काय काय जण दुसऱ्यांदाही क्लेम करतात. त्यामुळं काही जिल्ह्यातील समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये जर 100 शेतकऱ्यांनी जर क्लेम केले असतील काढणी पश्चात नुकसान भरपाईचे, तर त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या आधारे त्यांचे पैसे मिळून जातात. कारण त्यांनी वैयक्तिक क्लेम केलेला असतो. जर इतर त्याच्या बाजूच्या 10-15 गावं असो, इतर महसूल मंडळाचे इतर असो, एका महसूलमधून 4 शेतकऱ्यांनी जर क्लेम केला तर विमा कंपनीला त्याचे पैसे द्यावंच लागतं. कारण महसूल मंडळात जर 25% जर शेतकऱ्यांनी जर क्लेम केले असतील तर त्याला त्याची रक्कम ठरवून दिली जाते. परंतु वैयक्तिक क्लेम ज्या शेतकऱ्यांनी केला असतो, महसूल मंडळ तुमचं कुठलं का असेना, वैयक्तिक क्लेमचे तुम्हाला पैसे जास्तीत जास्त येऊ शकतात. आता उदाहरण दाखल जर द्यायचं झालं तर धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये या अगोदर नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी स्टँडिंग क्रॉपमध्ये क्लेम केले होते त्या शेतकऱ्यांना 6,000 प्रमाणे हेक्टरी रक्कम देण्यात आली. परंतु आता जी अगोदर 6,000 जे पडलेले आहेत शेतकऱ्यांनी, काही शेतकऱ्यांनी क्लेम केले तर काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नाहीत. परंतु ज्या शेतकऱ्यांनी परत दुसऱ्यांदा क्लेम केलेत आणि दुसऱ्यांदा क्लेम केल्यानंतर त्यांना पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला तर त्यांना दुसऱ्यांदाही क्लेमचे पैसे मिळून जाणार आहेत. कारण त्यांना लोकलाइज्ड क्लेमचे जरी अगोदर पैसे मिळाले असले तर दुसऱ्याही पोस्ट हार्वेस्टचेही पैसे त्यांच्या खात्यावर मिळून जाणार आहेत. आता विषय कसा आहे याच्यामध्ये, आता समजा धाराशिव जिल्ह्यामध्ये जर 25% शेतकऱ्यांनी जर क्लेम केलेले असले, 25% शेतकऱ्यांनी एका महसूल मंडळामध्ये 25% शेतकऱ्यांनी जर क्लेम केले असतील तर त्यांना हेक्टरी 6,000 निधी मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केलेत महसूल मंडळामध्ये, ज्या 25%पेक्षा आत आहेत लोक, तर त्यांना हेक्टरी 8,000पर्यंत रक्कम मिळणार आहे. म्हणजे फरक बघा कसा आहे, जर 25%पेक्षा जास्त जर तक्रारी आल्या तर 6,000प्रमाणे आणि 25%पेक्षा जर कमी तक्रारी आल्या तर 8,000प्रमाणे. म्हणजे वैयक्तिक क्लेम हा महत्त्वाचा क्लेम आहे आणि या वैयक्तिक क्लेमचेच पैसे आता राज्य शासनाकडून देण्याची प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. कारण आता जो निधी मंजूर झाला आहे खूप जिल्ह्यामध्ये तो वैयक्तिक क्लेमचा निधी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक क्लेमचा आहे. कारण पहिल्या टप्प्यामध्ये राज्य शासनाने जितका निधी मंजूर झाला होता तितका निधीतून वाटपाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आता जे वैयक्तिक क्लेमचा जो निधी आहे तो वैयक्तिक क्लेमचा निधी राज्य शासनानं विमा कंपनीला सुपूर्द केला आणि आता विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पडून जाणार आहेत. परंतु विषय कसा आहे, ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले त्यांना 8,000प्रमाणे आणि महसूल मंडळामध्ये 25%पेक्षा जास्त जर तक्रार आल्या असतील तर 6,000प्रमाणे. ही धाराशिव जिल्ह्याची आकडा सांगतोय तुम्हाला, हे उदाहरणादाखल सांगतोय. त्यामुळं इतर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेत वैयक्तिक, त्याही शेतकऱ्यांना याच्या 11 तारखेपासून पैसे पडणार आहेत. आणि त्याचबरोबर रब्बी हंगाम 2024चाही पीक विमा मंजूर आहे आणि त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांनी आपलं स्टेटस चेक करावं, कारण रब्बी हंगाम 2024चंही स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. ज्याप्रमाणे खरीप हंगाम 2024चं स्टेटस बदलायला सुरू झालेलं आहे, त्याप्रमाणे रब्बी हंगाम 2024चेही स्टेटस बदलायला सुरू झाले आहे. आणि राज्य शासनानं महत्त्वाचं म्हणजे 1028 कोटी रुपयेचा निधी विमा कंपनीकडे सुपूर्द केलेला आहे. हा निधी जो उर्वरित मागितली राहिलेला निधी आहे तो सर्व निधी आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही अशा शेतकऱ्यांनासुद्धा पैसे मिळू शकतात. आणि ज्या शेतकऱ्यांनी लोकलाइज्ड क्लेम केलेला असेल तर त्यांना लोकलाइज्डचे पैसे उचललेले आहेत, तर त्यांनी पोस्ट हार्वेस्टचा जर क्लेम केला असेल तर त्या पोस्ट हार्वेस्टचे पैसे त्यांना मिळून जाणार आहेत. या व्हिडिओच्या अपडेटमधून आपण इतकंच सांगणार आहोत की रब्बी हंगाम 2024चाही पीक विमा मंजूर झालेला आहे, खरीप हंगाम 2024चाही पीक विमा मंजूर झालेला आहे. खरीप हंगाम 2024च्या स्टेटस बदलायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर रब्बी हंगाम 2024च्याही क्लेमचे स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. तुम्ही स्टेटस चेक करून बघा. अजूनही ज्या शेतकऱ्यांचे स्टेटस बदललेले नसतील तर त्यांनी तात्काळ चेक करा की नाही जरी बदललेले असलं तर पुढील 2 ते 4 दिवसामध्ये स्टेटस अपडेट होणार आहे आणि अपडेट होताच तुम्हाला पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यावर पडून जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.